ಬೆಳಗಾವಿಯ ಶಹಪುರ ವಡಗಾವ್ ಹಳೆ ಬೆಳಗಾವಿಯಲ್ಲಿ ರಂಗ ಪಂಚಮಿ ಪರಸ್ಪರ ಬಣ್ಣ ಹಚ್ಚಿ ಸಂಭ್ರಮಿಸಿದ ಬೆಳಗಾವಿಗರು ಬೆಳಗಾವಿ ಶಹಾಪುರ ವಡಗಾವ್ ಹಳೆ ಬೆಳಗಾವಿ ಇನ್ನಿತರೆಡೆ ಸಂಭ್ರಮದ ರಂಗ ಪಂಚಮಿಯನ್ನ ಆಚರಿಸಲಾಯಿತು ಹೋಲಿಕ ದಹನದ ಬಳಿಕ ಐದನೆಯ ದಿನ ನಡೆಯುವ ಈ ರಂಗ ಉತ್ಸವದ ಖುಷಿಗೆ ಪಾರವೇ ಇರಲಿಲ್ಲ ಬೆಳಗಾವಿಯ ಹೋಲಿಕಾ ದಹನದ ಬಳಿಕ ಐದನೆಯ ದಿನ ಅಂದರೆ ರಂಗಪಂಚಮಿಯ ದಿನದಂದು ಬನ್ನಾಟವಾಡಲಾಗುತ್ತದೆ ಶಹಪುರ ವಡಗಾವ್ ಹಳೆ ಬೆಳಗಾವಿ ಇನ್ನುಳಿದ ಪ್ರದೇಶಗಳಲ್ಲಿ ವಿವಿಧ ಗಲ್ಲಿಗಳಲ್ಲಿ ರಂಗಪಂಚಮಿಯ ಹಬ್ಬದ ಸಂಭ್ರಮಕ್ಕೆ ಎಲ್ಲಿಯೇ ಇರಲಿಲ್ಲ ಕೆಲ ಯುವಕ ಸಂಘಟನೆಗಳು ಸೇರಿಕೊಂಡು ರಂಗಪಂಚಮಿಯ ನಿಮಿತ್ತ ರೈನ್ ಡ್ಯಾನ್ಸ್ ಏರ್ಪಡಿಸಿದ್ದರಿಂದ ಯುವಕ ಯುವತಿಯರು ನೀರಿನ ಕೆಳಗೆ ನಿಂತು ಡಿಜೆ ಹಾಡಿಗೆ ಹೆಜ್ಜೆ ಹಾಕಿ ಎಂಜಾಯ್ ಮಾಡಿದರು ಒಬ್ಬರಿಗೊಬ್ಬರು ವಿವಿಧ ರೀತಿಯ ಬಣ್ಣ ಹಚ್ಚಿ ಬೊಬ್ಬೆ ಹುಡಿಯುವ ಮೂಲಕ ಅತಿ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಆಚರಿಸಿದ್ರು ಇದರಲ್ಲಿ ಮಹಿಳೆಯರು ಮತ್ತು ಮಕ್ಕಳು ಭಾಗವಹಿಸಿ ಉಲ್ಲಾಸದಿಂದ ರಂಗೋತ್ಸವವನ್ನ ಆಡಿದ್ದು ಅವರ ಖುಷಿಗೆ ಪಾರವೇ ಇರಲಿಲ್ಲ ನೀಡಿದ ನಗರ ಸೇವಕ ರವಿ ಸಾಳುಂಕಿ ಅವರು ಪ್ರತಿ ಬಾರಿಯಂತೆ ಈ ಬಾರಿಯೂ ಶಾಂತಿಯುತವಾಗಿ ಸಂಭ್ರಮದಿಂದ ಹೋಳಿ ಹಬ್ಬವನ್ನು ಆಚರಿಸಲಾಗುತ್ತಿದೆ ಮುಸ್ಲಿಂ ಧರ್ಮೀಯರ ರಂಜಾನ್ ಮಾಸ ನಡೆಯುತ್ತಿದ್ದು ಅಲ್ಲದೆ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳ ಪರೀಕ್ಷೆಗಳು ಕೂಡ ನಡೆಯುತ್ತಿವೆ ಈ ಹಿನ್ನೆಲೆ ಶಾಂತಿ ಮತ್ತು ಸೌಹಾರ್ದತೆಯೊಂದಿಗೆ ರಂಗಪಂಚಮಿಯನ್ನು ಆಚರಿಸಲಾಗುತ್ತಿದೆ ಎಂದರು ಒಟ್ಟಾರೆ ಬೆಳಗಾವಿಯ ವಿವಿಧೆಡೆ ಇಂದು ರಂಗಪಂಚಮಿಯ ಸಂಭ್ರಮ ಮನೆ ಮಾಡಿತ್ತು आज या ठिकाणी आपण बघत आहे शहापूर वडगाव व ग्रामीण भागात जसं परंपरेनुसार रंगपंचमी साजरी करली जाते त्याचप्रमाणे यंदाही अति शांततेने सर्व युवक वर्ग युवती महिला वर्ग रंगपंचमी साजरी करत आहेत आणि कुठलंही गालबोट न लागता आम्ही हिंदुत्व सण आम्ही साजरा करत आहोत कारण येत्या तोंडावरती रमजान सण पण आहे तर कुठल्याही भाषेमध्ये ते, ते निर्माण करता आपला सण आपण शांततेने आम्ही साजरा करत आहोत आणि हा प्रतिवर्षापासून प्रतिवर्षापासून आम्ही साजरा करतो आणि तो करता येणार येथे आपले शहापूर जिन्ने बेळगाव वडगाव हा भागातला परिसर जो आहे पाच दिवसाची पाचव्या दिवशी आपली धुलीवंदन साजरी करण्यात येतील आपला वडलो प्रोजेक्ट पासून चालू आहे जसं ग्रामीण भागात करतात त्याप्रमाणे शहरातील शहराचा थोडा भाग हा करत आहे तसा आम्ही सुरू ठेवलेली आहे आणि जसं आपण आहे युवक बरोबर सगळ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत रंगचा हे घेत त्याचप्रमाणे आता मुलांच्या एक्झाम पण सुरू आहेत त्या एक्झामला कुठे घालबड न लागत आपल्या शांततेने आम्ही आपला रंगपंचमी सण साजरा करत आहे आणि ज्या वर्षी रंगपंचमी आपण साजरी करतो अतिशय कुठल्याही दुसऱ्या जातीच्या धर्मांना त्रास न होता आपण शांततेने आपला सण साजरा करावा हीच मी बेळगाव संपूर्ण बेळगाव शहराला विनंती करतो धन्यवाद संभाजी रोड खासबाग आणि अंबिका धोंगडी आपण जुन्या पासून आम्ही फार वर्षापासून असच होळी खेळत असतो आणि हे सगळे सर्व आपले कॉलेजले लोक म्हणून आम्ही होळी खेळतो असच रंग सगळ्यांना असं भरू दे वर्षा वर्ष होऊ दे पारंपरिक भरपूर आहे पारंपरिक होले आहे आणि कोण बोलणार बोलणार नंतर हा इकड शापूर एरियात आपला साजरा केलं जात आणि खूप उत्साह असतो सगळ्यांमध्ये आणि दरवर्षी असच आम्ही खेळत असतो होळी

ಬೆಳಗಾವದಲ್ಲಿ ಐದ್ ಮರೇ ದಿನಾನ ಆಡ್ತಾರೆ ಇಲ್ಲಿ ಐದ್ ದಿನ ಆದ್ ಕುಳಿ ಆಡ್ತಾರ ಚಾಕುರ ಇಲ್ಲಿ ಮದ್ ದಿನ ಐದ್ ದಿನಕ್ಕ ಆಡ್ತಾರೀ ಇಲ್ಲಿ ಕಾಮಣ್ಣ ಐದ್ ದಿನ ಎಲ್ಲ ಪಾಠ ಹಾಕ್ತಾರ ಕಾಮಣ್ಣ ರತಿಗ ಆಮೇಲೆ ನಾವು ಐದ್ ದಿನ ಆದ್ಮೇಲೆ ಹೋಳಿ ಆಡ್ತೀವಿ